राहू दे तिथंच, चिकळू दे.
गळतोय काय की?
गळतोय की.
इथं तोडायचा दाव.
ओलं आहे तिथंच. माझ आई शपथ.
नाही काय झालं तो ना.
हे काय?
कॅमेरा सरळ फिरवणार कसा पण का.
हळू हळू हळू.
एक किलो देते का? एक किलो लावलाय म्हणून. हे बघ गुरा आली कोणची बघ.
ते नेहमीच असते गाय, रात्री होती इथं.
ते बंद करणार.
चालू दे, असू दे ना, त्यात काय होतंय. रात्री होती दहा वाजता साडे दहाला.
फणस अगदी बुंद्यापासून लागलाय बघा.
काय
फणस
आंब लागलेले तिथे जा.
बघा बघा किती फणस लागले.
एक घेतलंय की तिकडे त्या यांच्या बागेमध्ये, अनुसया यांच्या बागेमध्ये लागले आंबे. अगदी कालपासून लागले, त्यांच्यावर सगळ्या लागले आंबे. मी त्या करवंदाचं घातलं लोणचं.
अजून करवंदावरचा फणस आहे मस्त, आडव्या फांदीला नुसता घड लागलेले आहे.
कुठं
करवंदावरचा फणस तो मस्त बघण्यासारखा आहे.
फणस? शेता वसते इथं हवा लागते. माणूस दुसरं पाहिजे होतं कोणतरी हात लावायला. चिकट चिकट होणार. खरं हाताला पाणी लावलं की चिकटत नाही उलट, है ना?
हम्म.
तेलापेक्षा पाणीच लावायला हवं. भारी आहे हे, मस्त.
गाडी ना, गाडी आली ना. त्याला एक माणूस लागतो पूर्ण कॅमेरा पकडायला. कॅमेरा पकडायला म्हटलं एक माणूस लागतो कोणीतरी. शपथ.
पाण्यानं खरंच बरं आहे, अजिबात नाही हाताला लागत. आणि ते हे पण पटपट निघतं नाही, पाती पण पटकन निघतात.
हम्म.
पण माहिती नव्हतं मला पाण्याचा हात घ्यायचा, तेल घ्यायचा तेच माहिती आहे. बारक्या करायला पण तसंच,
बरं ना कापा ह्याच्या पण सगळं पाणीच लावायला लागतं.
पण कधी पाण्याचं नव्हतं बघितलं. तेल माहिती आहे, आपण अगोदर तेल घेता घ्यायचं ते.
तेल नंतर मग लावायचं. काढताना तर काढतात ना हात, पाणी लावलं म्हणजे सुटतं.
हां, अजिबात काही लागत नाही. हे काय कुठं काय चिकटतात, हे काय सगळं निघतं आणि पटापट निघतात उलट पाण्याच्या हाताने.
बारीकच घालाय.
कापाच आहे ना?
कापाच आहे आपण, हा पण कापा आहे आणि तो खाल्ला पण कापा आहे.
बरका कुठला मग? बरका कुठला?
बरका ह्या दारात हा आता काढलेला मोठा पण आहे ना तो बरका नाही, इकडे आडवा दिल्याचा बरका.
हम्म.
आता काढलेला तो कापा, काढलेला कापा.
हा काढलेला कापा ना,
तीन आहेत का पन्नास त्याचे.
त्याच्या शेजारी होय काय?
नाही इथं सारणीच आहेत ना दोन, तो पण बरका आहे.
हम्म. सारणीतले काढायला मी हा इथले ना पुढचं.
हम्म. तो पण बरकच आहे. त्याचा एक परवा होता तर काढल्या, त्याची भाजी केली. तेलटा फोडीत होता तर बघितलं तर उत्तमला बोलवलं ना काढायला सांगितलं, भाजी केली.
हम्म.
को या बघा, एक गरा राहिला. हे बघा, ह्याच्यात गरे आहेत अजून काही काही.
सा- साल नाही आहे बघ, लई नाही साल आहे बघ साल.
काढा ते तिथं. एका जास्त नाही बिया घ्यायच्यात मला.
काय सालच नाही आहे त्याला, हे बघ.
असू दे, साल काढायला सगळी कोणतरी. मग ते बाहेरून दिसतं काय मग जल्ल.
हे काय.
नंतर मग मी घराचं इथलं घेतलं. या नीलम वहिनी. आता तुम्हाला दाखवते. दुपारची वेळ आहे. किती वाजले हो आता? असतील साधारण साडेतीन झाले असतील. हो, वातावरण हे असं आहे आणि माकडं भरपूर असतात, त्रास देतात ह्या आंब्याच्या कलम्या कलमाच्या झाडांवरनं, आंब्याच्या झाडावरनं. त्यामुळे ह्या ते कलमांची राखणे असतात, म्हणजे माकडं हलवा माकडं हाकलायला वगैरे त्या असतात. आमच्याकडे माकडं खूप त्रास देतात. फणसाची भाजी एक क्लासिक, garyachi भाजी
garyachi भाजी
मस्त. फक्त garyachi भाजीच.
सगळ्या आटला टाकायला पाहिजे.
हम्म सगळ्या आटला, पण त्या झाला सोलायला वैताग येतो ना. आटला सायली आटला म्हणते, <laughs> बिया नाही म्हणून आट आटला.
हो ग, आटला आटला.
हा पण ते आटला आटला.
आटला.
garyachi भाजी असली ना की नुसती garyachi भाजीच खातोय, भात नाही काय नाही काय नाही,
या जरासा टाक. भाकरी होती शिल्लक. भाकरी आहे ग शिल्लक, भाकरी शिल्लक आहे.
मस्त लागते. हम्म शिल्लक आम्ही काय ठेवत नाही. तुम्ही सांगायचं ना एक पाहिजे होती. <laughs> त्याचं द्या की तिकडे आहे तर तिकडे, इकडं कुठे येतं?
तर तिकडे तो मुलांना आला,
हम्म तुझं ताट तिकडे आहे ते बघ, तू इकडे कुठं?
त्याला खेकडी पाहिजे,
हा तुला काय पाहिजे?
खेकडी खेकडी पाहिजे.
खेकडा पाहिजे. हा ती येऊन बसलंय खेकड्याच्या जवळ आहे बघा, खेकडा पाहिजे त्याला.
नाही खायत तर.
वर्षातून एकदाच खायला मिळते भाजी. गावाकडची लोक नेहमीच खातात.
वर्षभर.
नाही सीझन मध्ये, मे महिन्यामध्ये. वर्षभर कुठे खाणार? वर्षभर फणस थोडी असतात.